वाडा शहरातील सर्वात हेवीवेट मतदारसंघ म्हणजे वाणी आळी, अर्थात वार्ड क्रमांक 6. इथे वाणी समाजाचं वर्चस्व आहे. याच वाणी आळीतनं वाड्यातील राजकारणाची गणितं फिरतात. वाड्यावर वर्चस्व कोणाचं असेल हे इथं ठरलं जातं. आता वार्ड क्रमांक 6 मध्ये मागील वेळीही 3 उमेदवार जे उभे होते ते वाणी समाजाचेच होते आणि इथे वाणी समाजाची मतं ही मोठ्या प्रमाणावर आहेत. ओबीसी महिला म्हणून आरक्षण हे मागे पडलं होतं, आताही ते ओपन महिला असं आरक्षण पडलेलं आहे. त्याच्यामुळे इथे आता पुन्हा एकदा भाजप विरुद्ध शिवसेना अशी लढत आपल्याला पाहायला मिळाली असती. मात्र तसं न होता इथे उबाठा विरुद्ध भाजप अशी आता लढत पाहायला मिळते. मागच्या वेळेस भाजप आणि शिवसेनेची जी लढत झाली त्याच्यामध्ये भाजपाने शिवसेनेवर मात केली. म्हणजे अक्षरशः शिवसेनेच्या बालेकिल्ल्यामध्ये रीमा गंधे यांनी कमल फुलवलं होतं. रीमा हर्षद गंधे या भाजपातर्फे उमेदवार उभ्या होत्या आणि त्यांना 283 मतं मिळाली होती. त्यांनी रश्मी राजेंद्र गंधे यांचा तब्बल 84 मतांनी पराभव केला होता. रश्मी गंधे यांना 199 मतं मिळाली होती, रीमा गंधे यांना 283 आणि स्नेहा अनिल गंधे राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्या उमेदवार होत्या त्यांना अवघी 16 मतं मिळाली होती. म्हणजे फक्त इथे शिवसेना आणि भाजपा हे दोनच पक्ष चालतात. आता शिवसेनेमध्ये फूट झाल्यानंतर इथे उबाठाचं वर्चस्व आलेलं आहे आणि इथे आता उबाठामधून प्रिया सिद्धांत गंधे या उमेदवार म्हणून उभ्या राहिलेल्या आहेत. प्रिया गंधे या समाजसेविका आहेत. सखी मंच हा एक चांगला महिलांचा मंच त्या चालवतात, उच्च शिक्षित आहेत आणि एक चांगल्या उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. आणि त्यांच्या विरोधात सिद्धी वैभव भोपतराव, अर्थात वैभव भोपतराव हे मागील जे नगरसेवक होते त्यांच्या या पत्नी आहेत. त्याही पदवीधर झालेल्या आहेत, पतसंस्थेच्या संचालक होत्या, भाजपाच्या त्या कार्यकर्त्या आहेत आणि माजी नगरसेवक वैभव भोपतराव यांच्या पत्नी आहेत. तिसऱ्या उमेदवार आहेत त्या शिवसेनेच्या प्रमिला सागर पाटील, शिवसेनेच्या कार्यकर्ती आहेत त्या. त्या उबाठामध्ये होत्या, उबाठामधून त्या आता शिवसेनेमध्ये आलेल्या आहेत आणि शिवसेनेमधून त्या उमेदवार म्हणून इथे उभ्या ठाकलेल्या आहेत. इथे काही भाग आगरळीचा येतो, त्या आगरी समाजाच्या असल्याने त्याही बऱ्यापैकी तिथे मतं घेतील. अगदी प्रमुख मतदार जो इथला आहे तो वाणी समाजाचा आहे आणि दोन वाणी समाजाच्या उमेदवार उभे आहेत. उबाठा विरुद्ध भाजप असे इथे प्रमुख लढत आहे. शिवसेनेच्या प्रमिला पाटील किती मतं घेतात यावर जय पराजयाची गणितही अवलंबून आहे.
या वॉर्डातून रीमा गंधे निवडून आल्या होत्या, त्या आता नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत. म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार त्या याच वॉर्डातून निवडून आल्या होत्या आणि आता त्या नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवत आहेत. म्हणजे भाजपाची इथे प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. उबाठानेही ही जागा प्रतिष्ठेची केलेली आहे. आता शिवसेना इथे किती जोर मारते यावर जय पराजयाची गणित अवलंबून आहेत. मागच्या वेळेस इथे 694 मतदार होते, त्याच्यापैकी 501 एवढं मतदान झालं होतं आणि 731 यावेळेस मतदार आहेत. आता 731 पैकी किती मतदान होतं हे आपल्याला पाहायला मिळेल. नोटाला इथे फक्त 3 मतं मिळाली होती. म्हणजे हा सुशिक्षित मतदारसंघ आहे, इथे नोटा फारसा काही चालला नव्हता. अवघ्या 3 मतांवर नोटाला समाधान मानावं लागलं होतं. इथे तिसरा उमेदवार चालत नाही. म्हणजे इथे स्नेहा अनिल गंधे ज्या एनसीपीच्या होत्या त्यांना फक्त 16 मतं मिळाली होती आणि त्यामुळे यावेळेस दोन्ही एनसीपीने इथे उमेदवार उभा केलेला नाही. वार्ड क्रमांक 6 मध्ये उबाठा विरुद्ध भाजप अशी लढत रंगतदार होणार आहे.